राज्यात मात्र सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असल्यामुळे माझी शेतकऱ्याला विनंती आहे तुम्ही काय करा विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका आपली जनावर इकडे झाडाच्या खाली बांधू नका राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस सांगू इच्छितो की कोणत्या भागात जास्त राहणार आहे नांदेड जिल्ह्यात एक जरा जास्त पडणार आहे परभणी जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे लातूर जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे जालना जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे बीड जिल्ह्यात एक जास्त राहणार आहे धाराशिव कडे एक राहणार आहे अहिल्यानगरकडे एक जास्त राहणार आहे त्याच्यानंतर साताऱ्याकडे जास्त पडणार आहे त्याच्यानंतर पुणे जास्त पडणार आहे संगमनेर अहिल्यानगर जरा जास्त पट्ट्यात राहणार आहे जळगाव जिल्ह्यात एक खूप पडणार आहे आणि त्याच्यानंतर मुंबई नाशिक त्या ठिकाणी देखील अतिवृष्टी होणार आहे नंदुरबारकडे देखील आतापर्यंत पाऊस कमी पडलेला आहे नंदुरबार जिल्ह्यात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील ज्या भागात अद्यापही पाऊस पडलेला नाही त्या भागात देखील आता ह्या पावसाचा शेवटचा पाऊस पडून जाणार आहे म्हणून हा अंदाज सर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा परत एक शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी इतक्या दिवस पाऊस चालू आहे हे बंद कधी होणार आहे तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तीस सप्टेंबर पासून ते दहा ऑक्टोबर पर्यंत राज्यात पाऊस विश्रांती घेणार आहे त्यामध्ये तुम्ही तुमचं काय करा सोयाबीन काढू शकता कोणत्या पिकाच्या फवण्या असेल तर ते करू शकता म्हणून हा अंदाज लक्ष त्याच्यानंतर दहा अकरा बारा ऑक्टोबरच्या दरम्यान एकदा थोडासा पाऊस येईल पण हे देखील जास्त प्रमाण नसणार आहे ही बाबती नसणार आहे त्याचा अंदाज लगेच आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये परत दिला जाईल धन्यवाद